पाहू शकता आपण आज नंदादेवी रावणगाव येथे, म्हणजे पुणे सोलापूर हायवेला रावणगाव आहे, खडकी रावणगाव, तिथे मेन हायवेपासून एक किलोमीटर आतमध्ये, म्हणजे तुम्ही सोलापूर बाजूकडून आला तर डाव्या हाताला मेन हायवेपासून दोन तीन किलोमीटरवर, आणि जर पुणे बाजूकडून आला तर उजव्या हाताला तीन किलोमीटरवर हे काजळी खिल्लार जातीवंत आणि प्रदर्शनात भरपूर ठिकाणी प्रदर्शनात नंबर आलेले सोन्या, हा सोन्या अलीकडचा हा काजळी खिल्लार सोन्या पाहू शकता, सोन्या आणि हा मोन्या भरपूर प्रदर्शनामध्ये नंबर आलेले असणारे प्रदर्शनाला दुधाच्या वंशावळीतून खिल्लार, काजळी खिल्लार आणि खूप देखणे आखीव रेखीव असे रुबाबदार मोठ्या मापाचे वळू नैसर्गिक रेतनासाठी आहेत. भरपूर गायी नैसर्गिक रेतन केलेले ह्या भागामध्ये खूप सुंदर जोड आहे आणि खूप नामांकित जोड आहे. पाहू शकता अशा आखीव रेखीव सुंदर देखण्या जातीवंत खिल्लार वंशावळीच्या पैदासाठी खूप आडमार्गे जावं लागते. यांच्या इथे यायचं म्हणजे एक परीक्षा दिल्यासारखं काम आहे. खूप पाहू शकता हा सोलापूर हायवे आहे. सोलापूर हायवेची वाहनं इथून दिसत आहेत पहा, आणि डोंगरावर इथे यांचं वळू आहेत पाहू शकता. डोंगरावर इथे हे वळू आहेत आणि सुंदर आखीव रेखीव देखणी जोड आहे. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. ज्यांना कोणाला चांगलं खिल्लार संगोपन करायचं काजळी खिल्लार, त्यांनी त्या चांगल्या वळून करून नैसर्गिक रेतन करून चांगल्यात चांगली पैदास करावी. पूर्ण मुलाखत पाहण्यासाठी Khillar krushidhan चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मालकांचं नाव आहे संतोष बापू कोकणे.
नव्याण्णव एकवीस एक्क्याऐंशी एकोणपन्नास झिरो एक.
नव्याण्णव एकवीस एक्क्याऐंशी एकोणपन्नास झिरो एक असा नंबर आहे. लवकरच आपल्या चॅनलला पूर संपूर्ण मुलाखत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.